श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर ज्येष्ठा गौरीचं आगमन हे आता होणार आहे. आपल्या सर्वांच्या घरात गणपती बाप्पा आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. तर ज्येष्ठा गौरी पूजनाचं महत्त्व काय ते थोडक्यात सांगते. गौरी म्हणजे देवी पार्वती, त्यामुळे ज्येष्ठा गौरी म्हणजे माता पार्वतीचं एक विशेष रूप आहे. या देवीला सौंदर्य, समृद्धी, संस्कार, विवाह, सौख्य, मातृत्व व गृहलक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. गौरी पूजन हे स्त्रियांसाठी अत्यंत शुभ आणि फलदायी असं आहे. या पूजेमुळे विवाहित स्त्रियांसाठी घरात सौख्य, समाधान, समृद्धी आणि संतती सौख्य लाभतं. अविवाहित मुलींसाठी योग्य वर मिळावा यासाठी देखील हे पूजन केलं जातं. काही कुटुंबांमध्ये गौरी मूर्ती माहेरहून आणल्या जातात, जणू माहेरवाशीण आली असल्यासारखं त्यांचं स्वागत केलं जातं. काही घरांमध्ये गौरी पूजनाचं जे हे आहे तर ते परंपरागत आलेलं असतं आणि काही जणांच्या ह्या नवसाच्या गौराई असतात. नवसाच्या कशा तर ते सांगते. विवाहामध्ये अडथळे असतील, संसारात समस्या असतील, संततीची इच्छा असेल, संतती होत नसेल किंवा जीवनात स्थैर्य हवे असेल, गृहकलह दूर होण्यासाठी, त्याचबरोबर नोकरीसाठी, बऱ्याचशा अशा ज्यांच्या ज्या कौटुंबिक समस्या असतील त्यासाठी देखील गौराईला नवस केला जातो आणि त्या गौराई आपल्या घरी स्थापित केल्या जातात फक्त 3 दिवसांसाठी. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्वजण गौरीचं आवाहनाचा शुभ मुहूर्त व गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त आणि त्याचबरोबर गौरीचा विसर्जनाचा शुभ मुहूर्त कोणता हे बघणार आहोत. गणपतीच्या उत्सवादरम्यानच गौरीपूजन येतं. अनेक घरामध्ये गणपतीनंतर गौरीचं आगमन होतं आणि तेव्हा घरातले वातावरण आणखी पवित्र आणि मांगल्यपूर्ण असं होतं. गणपती आणि गौरी एकत्र पूजले जातात. तर सर्वप्रथम आपण सर्वजण 31 तारखेला 31 ऑगस्ट 2025ला गौराईचं आवाहन होणार आहे. वार आहे रविवार. शुभ मुहूर्त सूर्योदयापासून ते संध्याकाळी 5:25 आपल्याला गौराई घरात घ्यायच्या आहेत. आणि त्यातल्या त्यात जर अत्यंत शुभ मुहूर्त म्हणत असाल तर दुपारी 3:57 व संध्याकाळी 5:25 असणार आहे. गौरी आवाहनाची वेळ ही सायंकाळी 5:25 का आहे तर ते सांगते. कारण चंद्र अनुराधा नक्षत्रात ज्या वेळेला येतो त्यावेळेपर्यंतच आपल्याला म्हणजेच 5:25 हा शुभ मुहूर्त असणार आहे. या दिवशी गौरी देवीची 2 मूर्ती आपल्या घरात आणल्या जातात. त्या सुंदर वस्त्रांनी अलंकारांनी सजवल्या जातात. त्यांना सौभाग्यवती स्त्रीप्रमाणे मान दिला जातो. त्यानंतर गौरी पूजनाचा, गौराई पूजनाचा शुभ मुहूर्त म्हणजेच दुसऱ्या दिवशी 1 सप्टेंबर 2025 रोजी आहे. तर सकाळी 5 वाजून 59 मिनिटांपासून तर सायंकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त आहे. देवीची षोडशोपचार पूजा केली जाते. नैवेद्य म्हणून पुरणपोळी, लाडू, पंचपक्वान्न देवीला अर्पण केले जातात. हळदी कुंकवासाठी स्त्रियांना घरात बोलावलं जातं. ओवाळणी, ओटी भरायला एकमेकीकडे जातात. त्याचबरोबर गौराई विसर्जनाचा शुभ मुहूर्त आहे 2 सप्टेंबर मंगळवारी रात्री 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत. कारण या दरम्यान मूळ नक्षत्र आहे, तर मूळ नक्षत्रामध्ये गौरीचं विसर्जन केलं जातं. देवीचं प्रेमाने विसर्जन केलं जातं पाण्यात. आता जर कोणाच्या मातीचे असतील तर पाण्यात विसर्जित करतात, पण मी आतापर्यंत बघितलेलं आहे की पितळाचे असतात, मुखवटे असतात. तर फक्त धान्यरूपी गौराई असते आणि वरती मुखवटे असतात. तर ते विसर्जित न करता त्यांना परत ज्या ठिकाणी त्यांना ठेवलेलं असतं त्याच ठिकाणी परत ठेवण्यात येतं. म्हणजे पुढच्या वर्षीसाठी परत त्याच गौरी काढण्यात येतात आणि फक्त त्या कालावधीपर्यंत गौरी ह्या विसर्जित केलेल्या असतात. गौरीपूजन हे स्त्रियांसाठी अत्यंत शुभ व फलदायी असं पूजन मानलं जातं. हा एक धार्मिक आणि श्रद्धेने, अत्यंत श्रद्धेने केले जाणारा सण आहे, जो विशेषतः आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा दक्षिण भारतीय राज्यांमध्ये साजरा होतो. या पूजेचा संबंध गौरी म्हणजेच पार्वती मातेशी आहे. म्हणजे आपण गणपतींची आई यांचा मानसन्मान आपण सर्वजण करत असतो. त्याचबरोबर महालक्ष्मीचं आगमन देखील आपल्या घरामध्ये झालेलं असतं. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.